Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा येथील खाजगी व्यापारी गाड्यांना भीषण आग, जीवितहानी टळली. शहादा शहरातील प्रकाशा रस्त्यालगत खाजगी व्यापारी दुकानांना भीषण आग लागली असून या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या आगीत प्रकाशा रस्त्यावरील आठ ते नऊ दुकाने जळून खाक झाली आहेत. आगीत चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्यांची दुकान, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम अनेक दुकाने होती. या परिसरात आग लागल्यानंतर एकच धावपळ उडाली असता घटनास्थळी तातडीने शहादा नगरपालिका, अग्निशमन दल, पोलीस प्रशासन, महसूल विभाग दाखल झाले होते. आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी अग्निशमन दलाने शर्थीचे प्रयत्न केले असून तीन ते चार तासानंतर आग आटोक्यात आली. आगीत पन्नास ते साठ लाख रुपयांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. या भीषण आगीत मोठा ट्रक जळून खाक तर इतर लहान मोठे चारचाकी वाहन देखील जळाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही अस्पष्ट आहे. भीषण आगीने रौद्ररूप धारण केल्याने परिसरातील लोकांमध्ये भीती निर्माण झाली होती. नेमकं आग कशामुळे लागली याबाबत चर्चा सुरू आहे. आग कशामुळे लागली हे लवकरच तपासाअंती स्पष्ट होणार आहे. शहादा तालुका प्रतिनिधी कैलास सोनवणे.